Bhiwandi ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे महायुती शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार Shantarama More यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या प्रचारासाठी Bhiwandi तालुक्यातील शेकडो खेडेपाड्यातील गावांमध्ये प्रचार करण्यासाठी Shantarama More समर्थकांसह फिरतायत. मोरे यांना महायुतीच्या शिवसेना शिंदे गट, भाजपा आणि श्रमजीवी संघटना देवा ग्रुप इत्यादींसह विविध संस्था संघटनांचा पाठिंबा आहे. दरम्यान शिवसेना उबाठा गटाचे दशरथ पाटील आणि प्रकाश तेलिवरे, आमदार रुपेश म्हात्रे यांनी आपल्या शेकडो समर्थक कार्यकर्त्यांसोबत तसंच विविध पक्षांच्या तरुणांनी नुकताच शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. त्यामुळे महायुतीची शहरासह ग्रामीण भागामधली ताकद अधिक भक्कम झाली आहे. Bhiwandi ग्रामीण मतदारसंघासाठी कधी कोणत्या सरकारनं निधी दिला नसला तरी हजारो कोटी रुपयांचा निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सव्वा दोन वर्षांच्या कार्यकाळात दिलाय. त्यामध्ये Bhiwandi वाडा मनोर रस्त्यासाठी सातशे शहात्तर कोटी, खारबाव कामण चिंचोटी या रस्त्यासाठी तब्बल तीनशे कोटी रुपयांच्या निधीचाही समावेश आहे. आधीच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षात अवघे अडीच कोटी रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून दिले होते. मात्र शिंदे गटाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सव्वा दोन वर्षात साडेतीनशे कोटी रुपये गोरगरिबांना देत विक्रम केल्याची माहिती विद्यमान आमदार Shantarama More यांनी दिली आहे. शिवसेना शिंदे गट नेते प्रकाश पाटील यांनी जिल्हा परिषद गटात शिवसेना शिंदे गटाच्या पक्षाची बांधणी केली असून विजय आमचाच होईल असंही त्यांनी यावेळेला म्हटलंय.
खूप चांगला प्रचार या ठिकाणी आहे आणि जेवढ्या आम्ही जिल्हा परिषद गटामध्ये फिरतोय सर्व जिल्हा परिषद गटाचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे आणि सर्वांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला पुन्हा एकदा आमदार Shantarama More यांना निवडून द्यायचं आहे.
तुम्ही कुठले मुद्दे घेऊन आता जनतेसमोर जातात?
मुद्दे आता मेन होते ते रस्त्यांचे, भिवंडीवाडा असेल, तुमचा चिंचोटी कामन मानकोली असेल, वासिंद अंबाडी शिरसाड आहे, हे तिन्ही रस्ते मंजूर आहेत, टेंडरही झाले आहेत, त्याचा वर्क ऑर्डर निघाले, फक्त काम चालू आहे. ते आचारसंहिता संपली की तिन्ही रस्त्याचे कामं चालू होणार आहेत. आज म्हणजे त्या आमच्या अंबाडीच्या सभेमध्ये देवा ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला, जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि तसे आमचे स जेवढ्या पक्षाच्या बरोबर आमची युती आहे, घटक पक्ष आहेत, हे सर्व आमच्या बरोबर आहेत.
निवड पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी मला जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्याचं काम करेन. पक्ष आणि संघटना ही तळागाळामध्ये पोचवण्याचं आणि जी काय जबाबदारी निवडणुकीची जी पक्ष प्रमुख मुख्य नेते आणि मुख्यमंत्र्यांनी जी काय निवडणुकीची टाकलेलं आहे ती ती निवडणूक जी आहे त्या निवडणूक जिंकण्याच्या याच्यासाठी पूर्ण प्रयत्न केला जाईल.